Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
काय करायचं कोणाला तुम्हाला हात पसरायचे? काम करायचं नाही. ठीक आहे, राज्याचा डाटा आहे का? मान्य आहे तुम्हाला, हो राज्याचा डाटा आहे का? करायची का जात? म्हणजे एक बी करतो आणि मातीत बी जात मिसळतो. हे करायचं तुम्हाला माझ्या हातातून करायचंय का तुम्हाला? राजकारणासाठी ह्या थराला जायचं का आपल्याला आता? त्याच्यापेक्षा नवीन पर्याय ते आहे ना, तुम्हाला जे वाटतोय ना आपल्या बाजूने उभा राहील त्याला करा, बाकीला पाडून टाका, रपा रप त्यांच्या कार्यक्रमाला द्या. जे करायचं ते करा, तुम्हाला जे निर्णय घ्यायचे घ्या. कोणत्या पक्षाचे आम्ही म्हणणार नाही, मी कोणाच्याच प्रचाराला येणार नाही. आणि यांनी जर हे सगळ्या सोयऱ्या जर याचं नाही दिलं तर मग आता विधानसभेला आतापासून सावध. आता ऐकणे 6 महिने वेळ, आधी म्हणत होते वेळ कमी आहे 4 महिन्यात, लावा हा कार्यक्रम यांचा, हे कसे देत नाही तर तुम्ही कामाला लागा. मग विनंती आहे, गोरगरिबापर्यंत जा. मतदार आपल्या इतका 70 वर्षात देशात कोणालाच मिळालेला नाही. आणि आज ठरलेल्या या विषयावर आपलं काहीच नाही. आता सगळे विषय ध्यानात आले तुमच्या. जर कोणाला बोलायचं असलं तर मी 2 दिवस उपलब्ध आहे, उद्या बी परवा बी. कोणाचं आणखीन काही म्हणणं असेल तर मी ऐकून घ्यायला तयार आहे. पण या जीवावर मी राजकारणात येऊन मराठ्यांची माती नाही करू शकत. माझ्या मराठ्यांना मी नाही हरू शकत, मी उमेदवार नाही देऊ शकत अशी. मला त्या खोट्या बी कोणाची युत्या नाही करायच्या. मी त्यामुळे सांगताना सगळ्याला प्रखर सांगितलं होतं, आमचा 30 तारखेचा निर्णय झाल्याशिवाय आम्ही लटकून ठेवू शकत नाही कोणाला. मग सगळे आले होते, मुस्लिम बांधव होते, दलित बांधव होते, धनगर बांधव होते, 12 बलुतेदारांचे होते. मी नाही सांगू शकत, आपलं ठेप्याला नाही. त्यांना म्हणायचं का मी आधी हो म्हणून, आणि तुमच्या माझ्या हट्टापायी असं नसतं जरांगे उभा राहिलं का आमचं पुढं, असं नसतं. तमुक उभा राहिलं की तो लगेच पळणार म्हणून समजा. भावनेच्या आरी जाऊन जात संपवायची नसती. तुम्ही म्हणत असेल ते 10 जण टोळकी 20 जण शेजारी जमत आहेत, कारण ते रोजचे आपलं येत असतो. ते लोक म्हणतो आमचे साहेब 100% निवडून येणार आहेत. तुला काय माहित, तू तुलाच मतदान यादीत नाव नाही. तो कसं हिंडत म्हणून म्हणतो ते जाचपानं. कारण या गंगारचे पेट्रोल पेट्रोल भरून आणतं आपलं टाकलेलं, ते म्हणतंय ते साहेबांनी 100 रुपये दिले की ते देते पेट्रोल टाकून गाडीत. मग घराला ते म्हणतो कसं काय यंदा, ते म्हणलं आपलाच साहेब येणार आहे आणि तोच मतदान यादीत नाव नाही. भावनेच्या आरी जाऊन निवडणुका होत नसत्यात. राजकारणात परिपक्वता लागते, राजकारणात समीकरणात आले पाहिजे, राजकारणात समाज पडता आला पाहिजे, समाज जोडता बी आला पाहिजे, माणसाच्या मन जिंकता आले पाहिजे. आणि निवडणुकीच्या काळात तोंडावर साखर ठेवावी लागते जिभेवर, तेव्हाच माणूस यशस्वी होतो.
राजकारणाचे गणित वेगळे, समाजकारणाचे वेगळे. समाजकारणात कसाही विजय प्राप्त करता येतो, राजकारणात नाही करता येत. राजकारणात हृदय जिंकायला लागतं प्रत्येक मतदाराचं, त्याच्या भावनेला हात घालावा लागतो, त्याच्या प्रश्नाला हात घालावा लागतो, तेव्हा जिंकता येतं. राजकारण सोपं समजू नका. राजकारणात यांना मी 100% डावाला प्रतिडाव टाकू शकलो असतो, पण तुम्ही सुद्धा कमी पडलात आणि इथं जर जात हरली तर मही जात मी मातीत मिसळून देऊ शकत नाही.